रिटर्न यावं लागलं आम्हाला आधार कार्ड नसल्यामुळे. प्ले ग्रुपला की नर्सरीला कशाला टाकायचं याच्यासाठी मी जाते आता त्याच्या शाळेमध्ये. एक एप्रिल पासून शाळा आहे, त्याआधी शाळेची धावपळ करा. हॅलो नमस्कार, मी काजल. गुड मॉर्निंग सगळ्यांना. सो कालच आई पप्पा आले, शंभूचं त्यांच्याबरोबर घरात खेळणं चाललंय. काल ती त्याने गाडी आणली होती त्याच्याबरोबर. आणि आत्ता मी जाते एका महत्त्वाच्या कामासाठी. काम असं आहे माझं की शंभूच्या शाळेत, म्हणजे शंभूला आता ज्या शाळेत टाकायचं आहे त्या शाळेत जाते. काय तिथली फी, त्यानंतर कसं आहे शिकवायचं काय, आणि प्ले ग्रुपला की नर्सरीला कशाला टाकायचं आहे याच्यासाठी मी जाते आता त्याच्या शाळेमध्ये. चलो आल्यावर सांगेलच तुम्हाला अपडेट. सो गाईस चला, शाळेत जाऊन तर आली, पण आता शंभूचं आधार कार्ड नाही आहे. त्यानंतर मग ॲडमिशन म्हणजे शाळा एप्रिलपासूनच चालू होणार आहे, म्हणजे ॲडमिशन आता घ्यावी लागणार आहे. आता आपण पटकन जाऊयात. आधी आधार कार्डसाठी काय काय लागणार आहे ते बघूया. पाण्याची बाटली घेतली आहे शंभूची आजोबा, मी आणि शंभू फोटो काढायचे, बऱ्याच गोष्टी. आता शंभूच्या शाळेत चालू होणार म्हणजे दप्तर, वॉटर बॅग पासून सगळं घ्यायचं आहे शंभूला नवीन. काय गोडंबी शाळेत जाणार आहे आता. सो शंभू दादांच्या आधी आम्हाला फोटो काढावे लागतील. पासपोर्ट फोटो सुद्धा नाहीये, त्यामुळे शर्ट पॅन्ट टी शर्ट घालून तयार आहे. टोपी कुठे भैया, टोपी बा. आणि आज आम्हाला शंभू, शंभू त्याचं अजून नाव काय हे सुद्धा त्याला सांगता येत नाही. एम आहे, म्हणजे त्याला आम्ही शंभू शंभू म्हणत असल्याने तो शंभूच म्हणतो. मयंक हे नाव शिकवावं लागणार आहे आता. हा टोपी एम लिहिलाय माझ्या टोपीवर म्हणा. लावून दाखव टोपी सगळ्यांना, टोपी लावून दाखव.
टोपी कशी लावता?
लावा. गुड बॉय, वा पडली ती. हा नाही, छान छान लावली. चला आजोबाला म्हण चला कामाला जायचं आम्हाला. आम्ही पिशवीत ठेवून घेतले. शंभूने टोपी लावली, आजोबांनी टोपी लावली आहे. चल भैया इकडे ये, मागे हो ना, मागे हो ना, आईजवळ बस ना. सो गाईज पोस्टात आलेलो आहोत आधार कार्डासाठी, पण गर्दी बघा. मग शेवटी पप्पा म्हणे तुम्ही या रांगेत उभे राहा. आणि ही जी लाईन दिसते ही लाडक्या बहीण पैसे काढण्याची लाईन आहे, फार मोठी लाईन आहे. सो गाईज आता आलेलो आहोत पोस्टात आणि शंभू राजांचं काढायचं आहे आपल्याला आधार कार्ड. आजोबांनी आम्हाला एका रांगेत उभं केलंय आणि ते म्हणे मी जरा तपास करून येतो की कुठे आधार कार्ड काढायचंय. शंभू राजांना आता मी इथे बसवलंय. ही आहे आधार कार्ड पोस्टातली लाईन आणि खूप नंबर आहेत बघा माझ्या पुढे. मी थांबवून घेतलंय मग आता. सो गाईस चला आज तर काही काम कंप्लीट होणार नाही, कारण तिथे बसलेले जे असतात साहेब तेच नाही येत म्हणे, सर्वे करायला बाहेर गेले. आधी मी या मागच्या रांगेत लागली होती, माझ्या मागे जी रांग आहे, आणि ही रांग आहे पूर्णपणे चुकीची. म्हणजे तिथे पाच वर्षाच्या वर जे लोक आहेत त्यांचं काम करत आहे. पप्पांचं काम पोस्टातलं होऊन गेलं, त्यामुळे मग ते आमच्याकडे येऊन उभे राहिले. आणि मी आधी मध्येच गेली होती, मी विचारायला त्याने सांगितल्याप्रमाणे की पाच वर्षाच्या आतल्या बाळाचं, पण आधार कार्ड झालेलं नाही आहे छोट्याचं. आता उद्या बघावं लागेल, उद्या यावं लागेल. चला बाबा, आता तुम्हाला शाळेची धावपळ दिसणार आहे आमची. शंभूच्या आधी शाळेची धावपळ करा. सो चला घरी जाऊयात. नाही नाही, त्या आधी दुसरं काम आहे. निघालो होतो रस्त्याने जाता जसा छान या काकड्या दिसल्या, लांब काकड्या या छान असतात उन्हाळ्याच्या पाणी. आणि बघा डांगर आलेले आहे, डांगर. पण हे ना फक्त अक्षय तृतीयाच्याच दिवशी आणलं जातं, असं असतं. सो आता आम्ही घेतोय काकड्या. माठ आले, माठ घ्यायचंय आपल्याला एक माठ. आता घागर अक्षय तृतीयाच्या वेळेला आणले जाईल, पण त्याआधी माठ आणायचंय. बघा कलिंगड आहे, कलिंगड. आता आलोय आम्ही शंभूचे पासपोर्ट साईज फोटो काढायला. आजोबांकडनं कंगवा घेतलाय की व्यवस्थित असा भांग पाडता आला पाहिजे, फोटो चांगला आला पाहिजे ना आपल्या बाळाचा. शंभू इकडे बघ, काकांकडे बघ, फोटो काढता येते आपला. बघा, हसून दे नीट, हो टाकू नको. भांग वगैरे पाडून फोटो काढून झालाय. नौटंकी खोटं खोटं इतका हसतो तो शंभू. सो गाईस चला, फोटो संध्याकाळी मिळणार आहेत आपल्याला. आणि आता सव्वा दोन झालेले, आपलं एक काम तर आहे झालं नाही आधार कार्ड. आता उद्या पुन्हा जावं लागणार आहे मला, कारण आप्पा नाही आहे घरी. त्यामुळे एक तर आई किंवा वडील दोघांपैकी कोणी एक जण पाहिजे. मग आई अवेलेबल आहे, मग आई जाणार. चल बेटू, तो ओढून राहिला बघा आजोबाला, चला म्हणून. चला एक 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 आता शाळेच्या कामासाठी मार्गी लागावं लागणार आहे आम्हाला. सो गाईज घरी आलेला आहोत, ड्रेस चेंज झालाय आणि आम्ही ज्या काकड्या आणल्यात मस्त उन्हाळ्याच्या काकड्या, भरपूर पाणी असतं आणि उन्हाळ्यात छान काकड्या खाव्यात आलेल्या आहेत. चला आता जेवायचं बघूयात. आई पप्पा आलेले आहेत माझे कालच. आबे सो गाईज चला घरी आलेलो आहोत बघा दीड वाजता. आई पप्पा आले आहेत. आज आई पप्पा यांचा आहे उपवास करणार आहे संकष्ट चतुर्थी. यांच्यासाठी टाकलाय साबुदाणा, बटाटे सुद्धा उकळून ठेवलेले आहेत, शिमला मिरचीची पीठ पेरून भाजी. सो आता बसायचं जेवायला. हाय शंभूराजे झोपले, जेवण वगैरे झालंय नाना नानी जवळ. मग आता मला जरा आप्पाच्या कपड्यांना प्रेस करायचा होता, म्हटलं चलो बसल्या बसल्या आधी थोडेफार कपडे प्रेस करून घेते. शर्ट पॅन्ट आहे, शंभू झोपलाय, म्हटलं हे काम करून घेऊया. कपडे माझे प्रेस करून झाले, आपाचे दोन चार शर्ट दोन चार पॅन्ट होत्या, म्हटलं करूनच घ्या. शंभूराजे झोपलेत आज. शाळेत तर जाऊन आली, पण अजून विचार चालला आहे त्याला इंग्लिश मिडियमला घालावं की त्याला सेमी इंग्लिशला घालावं. आणि आप्पा बाहेर गेला होता, त्याला म्हटलं म्हणजे अंकुर बाहेर गेला होता, त्याला म्हटलं येता येता भाऊचे फोटो घेऊन ये. पहिल्यांदा भाऊचे पासपोर्ट फोटो काढलेले आहेत आज. आता सगळी शाळेची तयारी लागणार आहे. बघूयात आता काय काय गंमत होणार आहे आणि तुम्हाला मस्त इंटरेस्टिंग ब्लॉग बघायला मिळणार आहे शाळेतले. आता आपले राजे अजूनपर्यंत कधी प्ले ग्रुपला गेले नाही, कधी कुठेच गेले नाही, त्यामुळे शाळेमध्ये काय रिॲक्ट करणार आहे किंवा. आणि शाळेवाले म्हणताय एक एप्रिलपासून शाळा आहे, म्हणजे प्रश्न पडलाय की अरे वा, आता आमच्या शंभूला सगळ्या सवयी लवकरच्या लावायच्या आहेत. लवकर उठा, ब्रश करा, दूध प्या, म्हणजे रुटीन सुरू. लवकरच तुम्हाला ते पण ब्लॉग बघायला मिळतील असे धावपळीचे माझे. आता माझं झाडून झालंय, आता मनी येणार आहे झाडायला. अगं बाई अगं बाई, अरे ती आचरा त्या ओरडे रे, तिच्या दारात कचरा करू नको, ती रागवेल आपल्याला. झाला झाडून, आता नळी घेऊन ये, माहिती ना तुला? खराटा तर ने आधी. हो आहे, बिफोर बॉल आहे. तर आता मी जाते आहे गणपती बाप्पाच्या मंदिरात. आज आहे चतुर्थी, दोघी आई पप्पा तिथे जाऊन बसले, माझी वाट बघताय. सो चलो, आत्ता आली आहे मी नवसाच्या गणपतीला. आज चतुर्थी असल्याने गर्दी असते. हे चारही जण कुठे बसलेले आहे शोधा. हे चारही जण दिसले, हे बसलेत. चलो मंदिरात जाऊयात.
कोण आहे?
हा छोटा बेबी कोण आहे? कोण आहे?
मयंक आहे.
काय नाव आहे या छोट्या बेबीचं?
मयंक.
दाखव फोटो दाखव.
हा कोण आहे?
मयंक आहे.
कोण आहे सांग शंभू. मी म्हणायचं मी कोण आहे?
फोटो सुरू झाले शंभूचे.
आज फोटो आले शंभूचे, पहिले फोटो शाळेत लागतील, I card वर येतील.
ओ हो, गोरा पान दिसतोय तुझं शंभूच्या मध्ये.
मी गोराच म्हणा.
हो हो.
सो गाईज, चला घरी आलेला आहोत, गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन आलोय आणि आजचा तुम्ही व्हिडिओ बघतच आहात. सो अर्धवट स्वयंपाक झालाय, काय काय झालंय दाखवून देते एकदा. ढेमशांची भाजी लावलेली आहे, या साईडला होते वरण, पोळ्या झाल्या आहेत आणि इथे आणलेली आहे पनीर जलेबी आहे आणि रोहिणीचे काहीतरी स्वीट्स आणले. शंभूराजे आपला मोबाईल पाहताय. हे तिघ जण प्रतिपक्ष आणि दोघं आईंनी ठरवलं प्रतिपक्ष ऐकण्यापेक्षा आपण घराच्या बाहेर, अगदी त्या दोघी जणी डायरेक्ट गेटच्या बाहेर जाऊन बसलाय की सगळं झालं की आम्ही घरात येणार. दिवसभर इतकी फिरफिर फिरफिर झाली, टेन्शन आलंय की या पोराची ऍडमिशन होईल तरी कशी. आधार कार्डच नाहीये ना. एक दोन ठिकाणी गेलो, आधार कार्ड गरजेचं, आधार कार्ड गरजेचं. रिटर्न यावं लागलं आम्हाला आधार कार्ड नसल्यामुळे. आता लवकरात लवकर आधार कार्ड करावं लागेल, तेव्हा कुठे या ढमाबाईची आमची ऍडमिशन होणार आहे. आता आम्ही बसलेलो आहोत जेवायला. यांचं आईचं जेवण होऊन गेलं, ह्या तिघांचं पण जेवण झालेलं आहे. आता मीच एकटी राहिली आहे, मी बसते जेवायला. सो गाईज चला आता स्ट्रगलला सुरुवात झाली आहे शंभू राजांसाठी आणि बघू आता कुठल्या शाळेमध्ये ॲडमिशन मिळते, कारण जे महत्त्वाचं काम आहे आधार कार्ड, ते महत्त्वाचं काम करायला पुन्हा उद्या सकाळी मग आम्हाला जायचं आहे. आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.